सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निर्गमित करण्यात आले आहे दोन महत्त्वपूर्ण जी आर. तर पाहुयात हे जी आर खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सातव्या वेतन आयोगामध्ये देण्यात येणाऱ्या तीन लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनाबाबत निर्गमित दिनांक दोन मार्च दोन हजार एकोणावीस रोजीच्या शासन निर्णयांमध्ये सुधारणा करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या दिनांक दोन मार्च दोन हजार एकोणावीस रोजीच्या शासन निर्णयामधील परिच्छेद क्रमांक वगळण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन शुद्धीपत्रकानुसार वित्त विभागाच्या दिनांक दोन तीन दोन हजार एकोणावीस रोजीच्या निर्णयातील परिच्छेद क्रमांक व्ही आय विवक्षित सेवा कालावधीच्या नंतर संबंधित पदाच्या कर्तव्य तसेच जबाबदारीत वाढ न होता अकार्यात्मक तसेच तत्सम उच्च वेतन संरचनेचा मंजूर करण्यात आलेला येणारा लाभ या योजनाखालील पहिला लाभ येईल. उदाहरणार्थ, राज्य शासनाच्या मंत्रालय तसेच विधानमंडळ सचिवालय कक्ष अधिकाऱ्यांना चार वर्षाच्या नियमित सेवा कालावधीनंतर देण्यात येत असणारी अकार्यात्मक वेतन संरचना. ज्या कर्मचारी अधिकारी यांना पहिला लाभ म्हणून ज्या पदाची वेतन संरचना मंजूर करण्यात आलेली आहे त्या पदाकरिता विवक्षित सेवेच्या कालावधीनंतर त्या पक्षाच्या त्या पदाच्या कर्तव्य व जबाबदाऱ्यांमध्ये वाढ न होता अकार्यात्मक किंवा तत्सम उच्च वेतन संरचना मंजूर करण्यात येत असेल तर ती अकार्यात्मक किंवा तत्सम उच्च वेतन संरचना हा दुसरा लाभ म्हणून मंजूर करण्यात येईल. हे पूर्णतः वगळण्यात येत आहे. याबाबतचे शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करून देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. दिनांक एक चार दोन हजार दहा रोजीच्या सुधारित आश्वासित प्रगती योजनांमध्ये देखील सुधारणा करण्याबाबत वित्त विभागाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या दिनांक एक एप्रिल दोन हजार दहा रोजीच्या शासन निर्णयामधील परिच्छेद क्रमांक दोन ब कंसात तीन विवक्षित सेवेच्या कालावधीनंतर संबंधित पदाच्या कर्तव्य व जबाबदारीत वाढ न होता अकार्यात्मक किंवा तत्सम उच्च वेतन संरचनेचा मंजूर करण्यात आलेला येणारा लाभ हा या योजनेखालील पहिला लाभ समजण्यात येईल. जसे की मंत्रालय, विधानमंडळ, सचिवालयातील कक्ष अधिकाऱ्यांना चार वर्षाच्या नियमित सेवा कालावधीनंतर देण्यात येत असणारी अकार्यात्मक वेतन संरचना हा परिच्छेद पूर्णतः वगळण्यात येत आहेत. त्याचबरोबर वित्त विभागाच्या दिनांक एक चार दोन हजार दहा रोजीच्या निर्णयातील परिच्छेद क्रमांक दोन कंसात क एक मधील तसेच या योजनामधील पहिला लाभ म्हणून ज्या पदाची वेतन संरचना मंजूर करण्यात आलेली आहे त्या पदाला विवक्षित सेवेच्या कालावधीनंतर त्या पदाच्या कर्तव्य व जबाबदाऱ्यात वाढ न होता अकार्यात्मक किंवा तत्सम उच्च वेतन संरचना मंजूर करण्यात येत असेल तर ती अकार्यात्मक किंवा तत्सम उच्च वेतन संरचना दुसरा लाभ म्हणून मंजूर करण्यात येईल. हे वाक्य वगळण्यात येत आहे असे शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहेत. या संदर्भातील सविस्तर शासन शुद्धीपत्रक पुढीलप्रमाणे तुम्ही पाहू शकता.